मुंबईसह उपनगरांनाही मुसळधार पावसानं झोडपलं. रेल्वे ट्रॅकवर साचलं पाणी. मध्य हार्बर लोकल सेवेला फटका. रस्ते जलमय, मुंबईकरांचे हाल. कोकणाला मुसळधार पावसाचा तडाखा. अनेक गावांचा संपर्क तुटला. नदी नाल्यांना पूर. अनेक ठिकाणी ढगफुटी. हायवेवरही पाणीच पाणी. मुसळधार पावसामुळे मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधल्या शाळांना सुट्टी. ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे प्रशासनाचा निर्णय. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातही पावसाची तुफान बॅटिंग. कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही वाढ. वरळीतील हिट अँड रन प्रकरणामध्ये शिंदेंच्या सेनेचे राजेश शहा आणि राजेंद्र सिंग बिडावत पोलिसांच्या ताब्यात, तर मुलगा मिहीर शहा फरार. पोलिसांकडून गुन्हा दाखल. आज कोर्टात हजर करणार. मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. उद्धव ठाकरे, पवार, राज ठाकरेंनाही निमंत्रण. आरक्षणावर तोडगा काढण्याचा सरकारचा प्रयत्न. हिंगोली परभणीनंतर आज jarange ची नांदेडमध्ये रॅली. प्रशासनाकडून शाळांना सुट्टी. हजारो मराठा बांधव रॅलीत सहभागी होणार. शिक्षक पदवीधर निवडणुकीमध्ये विजयी आमदार आज परिषदेत शपथ घेणार. उपसभापती नीलम गोऱ्हे, परब, डावखरे, दराडे, अभ्यंकरांना शपथ देणार. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण तरडगावात संपन्न होणार. लाखो वैष्णवांच्या साक्षीनं धावणार अश्व. पालखी सोहळ्यासाठी फलटण प्रशासन सज्ज. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज मणिपूर दौऱ्यावर. दौरा तापण्याची शक्यता. राहुल मदत छावण्यांना भेट देणार. झारखंडमध्ये मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना आज विधानसभेत बहुमत चाचणीला सामोरं जावं लागणार. जेलमधून आल्यानंतर सोरेन पुन्हा मुख्यमंत्रीपदी.